उमेदवार
महाविकास आघाडीच्या वतीनं
तुमच्या गावामध्ये आज जसं
लातूर लोकसभेसाठी काँग्रेस पक्षाला जागा सुटलेली आहे आणि काँग्रेस पक्षाने डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना उमेदवारी दिले.
निधी पाहिजे.
त्याचं कारण असं की एक सुशिक्षित व्यक्ती, एक डॉक्टर व्यक्ती 26 वर्षापासून या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत, लोकांचा जनसंपर्क आहे आणि विशेषतः येणाऱ्या पार्लमेंटमध्ये जिल्ह्याचे प्रश्न, विकास कामाचे प्रश्न, इंग्लिश, हिंदी, मराठी ज्ञात असल्यामुळं आपलं प्रभावीपणे त्या ठिकाणी आपल्या समस्या त्या ठिकाणी मांडू शकेल असा व्यक्ती, एक सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातला व्यक्ती पक्षाने दिलं आहे आणि त्याचा सार्थ अभिमान आहे. विशेषतः या मतदारसंघातला व्यक्ती आहे, त्यांना अनुभव आहे आणि विरोधी पक्षाचा जो उमेदवार त्यांनी परत त्यांना संधी दिली, परंतु मागच्या 5 वर्षामध्ये लोकांनी अनुभवलं आहे की या व्यक्ती कधीच गाव सोडा, परंतु पार्लमेंटमध्ये जिल्ह्याच्या प्रश्नावरती कुठलीही वाचा त्यांनी फोडली नाही. केवळ मोदीच्या नावावरती यांनी मतं घेतलेले आहेत. पण आज लोकांना कळालं की मोदीच्या या ढोंगीपणामुळं 2014ला जी आश्वासनं दिली, 2019ला जी आश्वासनं दिली आणि आता 2024 धर्माच्या नावावर, पंथाच्या नावावर मताचा जोगवा मागवण्यासाठी हे प्रयत्न चालू आहे. त्यांना बाकीच्या मूलभूत सुविधा जिल्ह्यातल्या किंवा मतदारसंघातल्या त्यांना त्यांनी काही घेणं देणं नाही. केवळ ह्या भांडवलीवरतीच हे निवडणूक त्यांनी लढू पाहतात. अबकी बार 400 पार म्हटलं, पण त्यांच्या मनात भीती बसलेली आहे की हे 200च्या पुढेही जात नाहीत आणि त्यांना कळालं आहे, म्हणून हे फोडाफोडीचं राजकारण प्रत्येक पक्षातून त्यांनी फोडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि हे जरी आज गोदी मीडिया जर काही दाखवत असेल, परंतु खरी जनता मायबाप हे त्यांच्या हातात बटन दाबायचं आहे, म्हणून हे 400च्या पुढं वर जाऊ शकत नाहीत. म्हणून आज हे जे घाणेरडं राजकारण महाराष्ट्र राज्यामध्ये चाललं आहे की अनेक तुकडे करायचे पक्षाचे, परंतु जनता मायबाप हुशार आहे, कारण त्यांच्या हातात बटन आहे, म्हणून त्यांना कुठं जागा दाखवायची उद्याच्या 7 मेला ते दाखवणार हे आम्हाला खात्री आहे. आमच्या इथं निलंगा विधानसभामध्ये उमेदवारी घोषित होण्यापूर्वीच आम्ही प्रचाराला सुरुवात केली आणि जवळपास 60% गावं या निलंगा, देवणी, शिरवानपाळ या तालुक्यातले त्या ठिकाणी भेटीगाठी झालेले आहेत. जनतेमध्ये निश्चितच फरक जाणवतो. ते वाट बघतायत की उद्याच्या 7 मेला आम्हाला कधी संधी मिळेल आणि त्याचं परिवर्तन कसं करता येईल आणि ह्या इथून खासदार काँग्रेसचा महाविकास आघाडीचा कसं निवडून येईल, हा प्रयत्न आमच्या सर्व जनतेचा आहे. आणि विशेषतः ही मोठी जबाबदारी निलंगा विधानसभा मतदारसंघाची असल्यामुळं जास्तीत जास्त त्या ठिकाणी मताधिक्य त्या ठिकाणी देण्याचं काम हे आमचं निलंगा विधानसभा करणार आहे.
मागच्या.